नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vision government job या आपल्या फ्री एज्युकेशन चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पंचायत राज भाग 3 कंप्लीट करतोय. ओके, याच्या आधी भाग 1 आणि 2 ऑलरेडी अपलोड केलेत. ज्यांनी कोणी ते बघितले नाही आहेत त्यांना माझी रिक्वेस्ट आहे की तुम्ही पहिल्यांदा ते बघून घ्या, मगच हा भाग 3 कडे या, कारण काहीतरी कन्सेप्च्युअली तिथे लिंक असते, त्याच्यामुळे सिक्वेन्सनी बघितलेलं बरं पडतं. ओके, तर त्याची लिंक मी खाली कमेंट बॉक्समध्ये पण मेन्शन दिलेलीच आहे, आणि जर तुम्ही प्लेलिस्टमध्ये गेला तर Vision पॉलिटी नावाचं एक प्लेलिस्ट आहे, त्याच्यातून ते दोन्ही भाग तुम्ही बघू शकता. ओके, तर आता आपण भाग 3 करतोय. भाग 4 आणि भाग 5 पण येऊ शकतो याचा पंचायत राजबद्दल. आपण याच्याबद्दल थोडा टाईम जास्त देतोय, कारण की पंचायत राज आपण व्यवस्थित एकदाच इतकं चांगल्या पद्धतीने शिकून घेऊ की प्रत्येक एक्झाममध्ये तुम्हाला परत परत हे वाचण्याची किंवा हे व्हिडिओ बघण्याची किंवा एक्स्ट्रा मटेरियल काही वाचण्याची गरज पडू नये. ओके, एकदाच आपण व्यवस्थित क्लिअर करून घेऊयात. तर आता वेळ न वाया घालवता आपण सुरू करूया. तर मित्रांनो, ग्राम प्रशासन म्हणजेच पंचायत राज शिकत असताना आपण ग्रामपंचायतपर्यंत आलेलो आहे. ग्रामपंचायत, त्यानंतर ग्रामसभा काय आहे, ग्रामसेवक काय काय कामं करतो, म्हणजेच ग्रामसचिव काय कामं करतो, हे सगळे आपण गोष्टी बघितलेल्या आहेत. आता आपण त्याच्या पुढे येऊयात, पंचायत समिती बघूत आणि जिल्हा परिषद. तर या लेक्चरमध्ये पंचायत समिती आपण थोडं डिटेलमध्ये करूयात. ओके, बलवंतराव मेहता समितीने, जी की केंद्र शासनाने अपॉइंट केली होती, यांनी पंचायत समिती ह्याच्यावरती जास्त भर दिला आहे किंवा याला प्राधान्य दिले. तर वसंतराव नाईक समिती जी महाराष्ट्र गव्हर्नमेंटने अपॉइंट केली होती, ह्यांनी जिल्हा परिषद या घटकास प्राधान्य दिले. ओके, तर हे तुम्ही लक्षात ठेवा की कुठल्या समितीने कुठल्या घटकाला प्राधान्य दिलं होतं. तर बलवंतराव मेहता समितीने पंचायत समिती याला प्राधान्य दिलं, तर वसंतराव नाईक समितीने जिल्हा परिषद. ओके, तर पंचायत समिती ही ग्रामपंचायत व जिल्हा परिषद यांमधील समन्वय साधणारा एक दुवा असते. ओके, ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद. पंचायत समिती ही गट स्तरावरती म्हणजेच तालुका स्तरावरती कार्य करते. हा गट जो असतो हा आपण बघितलाय पहिल्या पार्टमध्ये की कसा फॉर्म होतो. आपण देशाच्या परत राज्यांमध्ये, राज्यांमधल्या जिल्ह्यामध्ये, जिल्ह्यातून शहरांमध्ये असं खाली खाली येत गेलो होतो. तर अनेक खेड्यांचा मिळून एक गट बनतो आणि काही गटांचा मिळून एक तालुका. ओके, तर ह्या प्रत्येक पंचायत समितीमध्ये एक सचिव असतो जो की गट विकास अधिकारी म्हणजेच ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर असतो, BDO म्हणतात त्याला. ही MPSC through post भरली जाते, ज्याच्यासाठीच आता सध्या आपण अभ्यास करतोय. ओके, याच्यापेक्षा पण वरच्या पोस्टसाठीच आपण अभ्यास करतोय, तरी पण ही एक MPSC मधलीच पोस्ट आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. तर पंचायत समितीचा सचिव असतो, त्याला गट विकास अधिकारी म्हणून आपण ओळखतो.
ही जी पंचायत समिती हा जो कन्सेप्ट आहे हा महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 मधल्या कलम 56 नुसार फॉर्म झालेला आहे आणि यानुसार प्रत्येक गटासाठी एक कमीत कमी एक पंचायत समिती असणं आवश्यक आहे. ओके, प्रत्येक गटासाठी पंचायत समिती आवश्यक आहे. हे कुठल्या अधिनियमनुसार आहे तर महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती 1961 ह्याच्यामधला सुद्धा कलम 56. पुढं बघूत आपण. ह्या पंचायत समितीची जी रचना आहे ही महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियम 1961च्या कलम 57 नुसार करण्यात येते. त्या कलम 57 मध्ये ह्याची रचना कशी असते हे मेन्शन केलेलं आहे. तर याच्यानुसार दर 20,000 लोकसंख्येमागं एक सदस्य पंचायत समितीवर निवडून जातात, तर 40,000 लोकसंख्येमागं एक सदस्य हा जिल्हा परिषदेवर निवडून जातो. म्हणजेच आपल्याला याच्यावरून काय दिसून येत आहे की गटातून पंचायत समितीवर निवडून गेलेल्या प्रतिनिधींची संख्या ही जिल्हा परिषदेच्या निवडून गेलेल्या सदस्यांच्या दुप्पट असते. म्हणजेच काय तर जिल्हा परिषदेचा एक वॉर्ड म्हणजेच पंचायत समितीचे 2 वॉर्ड. ओके, हे कलम 57 तुम्हाला कळालं असेल. आता याच्या पुढचं कलम 58 काय सांगतंय ते बघूत आपण. महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियम 1961च्या कलम 58 नुसार याच्यामध्ये आरक्षणाचा कन्सेप्ट यूज झालेला आहे. आरक्षण काय आहे हे याच्यात सांगितलेलं आहे, आरक्षण कसं असावं त्यानुसार. तर कलम 58 नुसार महिलांकरता 50% आरक्षण असावं. त्याचबरोबर नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी 27% म्हणजे OBC जी कॅटेगरी आहे त्याच्यामध्ये 27% आरक्षण देण्यात आलेलं आहे. तसंच जे अनुसूचित जाती अनुसूचित जमाती आहेत यांचा जे लोकसंख्या असेल त्या लोकसंख्येच्या प्रमाणानुसार त्याचं आरक्षण ठरवण्यात येईल. ओके, आता जर गटातील अनुसूचित जमातींचं जर लोकसंख्या 50% जास्त असेल तर जे पंचायत समितीचे सभापती व उपसभापती असतील हे या जाती जमातीतील असतील. ओके, म्हणजेच जर 100 लोकांपैकी 50 लोकांपेक्षा जास्त लोक हे अनुसूचित जातीचे असतील तर सभापती आणि उपसभापती हे या जातीतूनच निवडले जातील. कळतंय? आता हे सभापती काय असतात, उपसभापती काय असतात हे आपण पुढे बघूत. पंचायत समितीचे जे निवडून आले सदस्य आहेत हे सदस्यच स्वतःपैकीच म्हणजे त्यांच्यापैकीच एक जणाची सभापती म्हणून आणि दुसऱ्याची उपसभापती म्हणून निवड करतात. आता ही निवड डायरेक्ट कशी होते तर जे जिल्हाधिकारी आहेत हे जिल्हाधिकारी एक सभा बोलवतात, म्हणजे पंचायत समितीची एक सभा बोलवतात आणि त्या सभेमध्ये म्हणजे पहिल्या सभेमध्ये सभापतीची फक्त निवड करतात. त्या पहिल्या सभेमध्ये उपसभापतीची निवड होत नाही. ओके, आता ही जी पंचायत समितीची पहिली सभा आहे ही जिल्हा परिषदेच्या पहिल्या सभेच्या कमीत कमी 3 दिवस आधी झालेली पाहिजे. म्हणजेच जिल्हा परिषदेची जी पहिली सभा होईल त्याच्या कमीत कमी 3 दिवस आधी सभापतीची निवड झालेली असली पाहिजे. ओके, आता अशीच एक दुसरी सभा होईल, म्हणजे पंचायत समितीची जी दुसरी सभा होईल त्या दुसऱ्या सभेमध्ये उपसभापतीची निवड केली जाते. आता हे तुम्हाला कळालं असेल सभापती आणि उपसभापतीची निवड कशी होते. अजून थोडं या निवडीबद्दल आपण डीपमध्ये बघूत. या पंचायत समितीच्या निवडीमध्ये म्हणजे पंचायत समितीच्या सभापती आणि उपसभापती यांच्या निवडीत जर दोन उमेदवारांना समान मतं पडले तर टाय झालं तर काय करणार, तर त्यांची निवड जे सभेचे अध्यक्ष असतील यांच्यासमोर चिठ्ठ्या टाकल्या जातात आणि चिठ्ठ्यांची निवड करून जे चिठ्ठीमध्ये ज्याचं नाव असेल त्याला सभापती आणि तसंच उपसभापती बनवलं जातं. ओके, आता या इलेक्शनमध्ये काही वाद झाला, ओके, कुणाला काही ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर निवडणुकीपासून 30 दिवसाच्या आत विभागीय आयुक्ताकडे त्याच्याबद्दल तुम्ही कंप्लेंट करू शकता किंवा दाद मागू शकता. ओके, 30 दिवस जर होऊन गेले असतील इलेक्शन होऊन तर जे सभापती आणि उपसभापती निवडून आलेले आहेत तेच कायमस्वरूपी राहतील. तर हे किती वर्षासाठी राहतात, तर सध्या सभापती आणि उपसभापती यांचा कार्यकाल हा 2.5 वर्षाचा आहे. ओके, सभापती आणि उपसभापती हा त्यांचा कार्यकाल म्हणजे 2.5 वर्षांचा कार्यकाल पूर्ण व्हायच्या आधी राजीनामा देऊ शकतात. सभापतींना जर राजीनामा द्यायचा असेल तर ते जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांकडे देतील आणि उपसभापतींना किंवा त्या बाकीच्या पंचायत समितीच्या सदस्यांना जर राजीनामा द्यायचा असेल तर हे सभापतींकडे देतील. ओके, अजून म्हणजे की पंचायत समितीचा जो कार्यकाल असतो हा नॉर्मल कंडिशनमध्ये 5 वर्षाचा असतो. ह्याच्यामध्ये वाढ होणं किंवा कमी होणं याचा सगळा अधिकार राज्य शासनाकडे असतो. ओके, म्हणजे काही परिस्थिती असेल की त्याच्यामध्ये पंचायत समितीचा कार्यकाल वाढवावा लागला तर तो जो अधिकार आहे हा राज्य शासनाचा असतो. पेपरची क्वालिटी जर डिफिकल्ट ठेवायची असेल, म्हणजे पेपर डिफिकल्ट बनवायचा असेल तर अशा प्रकारचे काही क्वेश्चन येऊ शकतात. तर जिथं जिथं मी हे क्यू सिम्बॉल टाकलेलं आहे त्याच्यावरती तुम्ही जास्त फोकस देत जा आणि त्याचे पॉईंट्स पण तुम्ही व्यवस्थित नोट डाऊन पण करत जा. ओके, आता आपण हे जे सभापती आहेत हे काय काय कामं करतात ते बघूत. तर म्हणजे जे पंचायत समितीचा अहवाल असेल, हिशोब, कागदपत्रे अशा कुठल्याही प्रकारचं जे कागदपत्र असेल हे बघण्याचा आणि ते मागवण्याचा अधिकारसुद्धा सभापतींकडे आहे. त्यानंतर पंचायत समितीची मालमत्ता तपासण्याचा अधिकारसुद्धा सभापतींकडे आहे. त्याचप्रमाणे ज्या पंचायत समितीच्या सभा बोलवल्या जातात, म्हणजे कमीत कमी महिन्यातून एकदा सभा बोलवायची असते, तर ही सभा बोलवण्याचा अधिकारसुद्धा सभापतींकडे आहे. त्यानंतर जे पंचायत समिती आणि जिल्हा परिषद जे वेगवेगळे विकास कार्यक्रम राबवल तर त्या विकास कार्यक्रमांची पाहणी करण्याचा अधिकारसुद्धा या सभापतींकडे आहे. तर अशी वेगवेगळे कामं सभापती करतात. आता आपण थोडंसं अजून पंचायत समितीबद्दल जाणून घेऊ.
तर जसं की मी तुम्हाला आधी सांगितलंय की पंचायत समितीच्या सभा ह्या महिन्यातून कमीत कमी एकदा तरी झाल्याच पाहिजेत, म्हणजे महिन्यात कमीत कमी एक सभा होणे आवश्यक आहे. त्यानंतर जर एखादा सदस्य हा 3 महिने सलग परवानगीशिवाय गैरहजर असेल आणि 6 महिने सलग परवानगी घेऊन जर गैरहजर असेल तर त्याचं सदस्यत्व संपुष्टात येतं, म्हणजे ते सदस्यत्व त्याचं कायमचं संपतं. ओके, तर आता आपण या पंचायत समितीची काय काय कामं असतात ते बघूत. ह्या महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961च्या परिशिष्ट 2 मध्ये पंचायत समितीचे बरेच कामं मेन्शन केलेत, त्याच्यापैकी आपण थोडक्यात बघू, कारण हे एक्झाममध्ये याच्याबद्दल विचारलं जातं की हे काम कुणाचं आहे. ओके, हे ग्रामपंचायतचं आहे का पंचायत समितीचं आहे का जिल्हा परिषदेचं आहे, असं काहीतरी विचारतात. तर तुम्हाला माहिती पाहिजेत की कृषी, समाज कल्याण, पशुसंवर्धन व दुग्ध उत्पादन, तसंच शिक्षण व अस्पृश्यता निर्मूलन ही सगळी जी कामं आहेत या कॅटेगरीमध्ये जे जे कामं येतील ती सगळी कामं पंचायत समिती बघते. ओके, आता आपण अजून एक दोन गोष्टी राहिल्या होत्या, त्या म्हणजे की पंचायत समितीकरता जी निवडणूक पद्धत आहे ही पंचायत समितीसाठी निवडणूक पद्धत राबवण्यात यावी ही शिफारस ल ना बोंगीरवार समितीची आहे. आता ही ल ना बोंगीरवार समितीच्या बऱ्याच शिफारसी होत्या, त्या आपण आपल्या भाग 1 मध्ये सगळ्या बघितल्यात. ओके, आणि पंचायत समितीला जो या जे हे कामं करण्यासाठी जो खर्च लागतोय हा खर्च जिल्हा परिषदेकडून मंजूर होतो. ओके, असं विचारू शकतात की पंचायत समितीला जो खर्च येतोय तो खर्च कोण मंजूर करतं, तर तुम्हाला राज्य शासन पण ऑप्शनमध्ये दिसेल, तर राज्य शासन नाही तर जिल्हा परिषद त्याचा आन्सर आहे. तर जो खर्च लागतोय हा जिल्हा परिषदेकडून मंजूर केला जातो. ओके, तर जसं आपण एक ग्रामसेवक नावाचा अधिकारी बघितला होता, तर जो की ग्रामपंचायतीचा सचिव असतो, तशाच प्रकारचा एक सचिव या पंचायत समितीचा सुद्धा असतो, तर त्याला आपण गट विकास अधिकारी म्हणून ओळखतो. गट विकास अधिकारी म्हणजेच ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर BDO ही पोस्ट महाराष्ट्र लोकसेवा आयोग कडून भरली जाते. काही ज्या जागा आहेत तर या जागा प्रमोशनने पण दिल्या जातात, जिल्हा परिषदेच्या विस्तार अधिकाऱ्याकडून हे प्रमोशन दिलं जातं. ओके, म्हणजे काही माणसांना त्यांच्या अनुभवानुसार आणि प्रमोशनमुळे गट विकास अधिकारी हे पोस्ट भेटू शकते. पंचायत समिती व पंचायत समितीच्या स्थायी समितीत याचा सचिव म्हणून गट विकास अधिकारी काम करतो. ओके, प्रत्येक पंचायत समितीसाठी एक गट विकास अधिकारी कंपल्सरी असावा लागतो. तर या गट विकास अधिकाऱ्याची काय काय कामं असतात, तर BDO म्हणजेच गट विकास अधिकारी, ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर हा राज्य शासन व पंचायत समिती यांच्यातील दुवा समजला जातो. तसंच जिल्हा परिषद व पंचायत समिती यामधला सुद्धा तो दुवा असतो.
तसेच पंचायत समितीच्या कार्याचा अहवाल हा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यास देणे म्हणजे CEOला देणे, तसेच विकासाची कामांची अंमलबजावणी करणे, पंचायत समितीच्या सभांना उपस्थित राहून इतिवृत्त लिहिणे हेच काम ग्रामपंचायतीच्या सभांना उपस्थित राहून ग्रामसेवक करत असतो. ओके, हे आपण भाग 2 मध्ये बघितलेलं आहे. तसंच गटविकास अधिकाऱ्याचं आणखीन एक महत्त्वाचं काम म्हणजे तो विस्तार अधिकाऱ्यांना म्हणजे जे जिल्हा परिषदेचे विस्तार अधिकारी असतात यांना मार्गदर्शन देत राहतो. तसेच गट विकास अधिकारी हा पंचायत समितीची सर्व कागदपत्रे हँडल करतो. अनुदानाचं वाटप करणे आणि रकमा काढणे हे सुद्धा या गट विकास अधिकाऱ्याचंच काम आहे. पंचायत समितीची मालमत्ता ताब्यात घेणे, त्या ताब्यात घेतलेल्या संपत्तीचा विकण्याचा अधिकार सुद्धा या गट विकास अधिकाऱ्याला दिलेला आहे. पंचायत समितीच्या वर्ग 3 व 4 कर्मचाऱ्यांच्या रजा मंजूर करण्याचं काम सुद्धा या गट विकास अधिकाऱ्याचंच आहे. तर आज आपण बरंच काही काही शिकलोय. आता याचा आपण एकदा रिकॅप घेऊयात, म्हणजे सारांश बघूत. तर आज आपण पंचायत समिती काय असते ते शिकलोय. पंचायत समितीच्या सदस्यांची निवड कशी केली जाते, ती प्रत्यक्ष प्रौढ मतदानातून केली जाते. त्याच्यातूनच सभापती आणि उपसभापती यांची सुद्धा निवड त्या निवडून आलेल्या सदस्यांपैकीच एक जण सभापती आणि दुसरा उपसभापती म्हणून निवडला जातो. त्यांची निवड कशी होते, तर जिल्हाधिकारी एक सभा बोलवतात, पहिली सभा, त्या पहिल्या सभेमधूनच सभापतींची निवड केली जाते. तशीच एक दुसरी सभा बोलवली जाईल, त्याच्यातून उपसभापतींची निवड केली जाते. ओके, तसंच सभापतींची काय काय कामं आहेत हे पण बघितलेत. महत्त्वाचं म्हणजे गट विकास अधिकारी म्हणजेच BDO हा कसा नियुक्त होतो आणि त्याची काय काय कामं आहेत हे सुद्धा आपण या लेक्चरमध्ये आज बघितलेलं आहे. ओके, आता याच्या पुढचा जो आहे ज्याची जिल्हा परिषद आणि बाकीचे अधिकारी म्हणजे CEO, deputy CEO, तर ह्या सगळ्यांचा सुद्धा आपण अभ्यास करणार आहोत, पण तो भाग 4 मध्ये. आता आपण भाग 2 आणि भाग 1 याच्यावरती जे रिलेटेड क्वेश्चन्स एक्झाममध्ये येऊ शकतात आणि तुम्हाला पण किती लक्षात आहे हे बघण्यासाठी काही सराव प्रश्न आहेत ते बघूत. हा तुमच्यासाठी सराव प्रश्न आहे, हे मागील भागांवरती डिपेंड आहे. तर प्रश्न पहिला असा आहे की खालीलपैकी कोणास आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक मानले जाते? तर हे 4 ऑप्शन्स आहेत. आता याचे आन्सर मी तुम्हाला लगेच नाही सांगणार आणि मला पण तुम्हाला पण ज्यांनी ज्यांनी लेक्चर बघितलेत त्यांना सुद्धा याच्यापैकी बऱ्यापैकी लक्षात राहिला असेल असं मी गृहीत धरतो आणि त्यामुळे आन्सर न सांगता डायरेक्टली पुढच्या स्लाइड तुम्हाला दाखवत राहील. मग ते क्वेश्चन्स तुम्ही नोट डाऊन करा आणि त्याचे आन्सर्स सुद्धा मला नंतर कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. ओके, ठीक आहे.
या प्रश्नामध्ये
सेकंड क्वेश्चन आहे, भारतात पंचायत राज सुरू होण्याआधी कोणता एक कार्यक्रम प्रगतीपथावरती होता असे विचारले. 4 ऑप्शन्स आहेत, रोजगार हमी कार्यक्रम, ग्राम विकास कार्यक्रम की समुदाय विकास कार्यक्रम. ह्याच्याबद्दल, या कार्यक्रमाबद्दल जे आन्सर आहे ह्याच्याबद्दल आपण भाग 1 मध्ये व्यवस्थित डिटेल बघितले, त्या कार्यक्रमाचे उद्दिष्टे सुद्धा बघितलेत, तर ज्यांनी कुणी ते बघितलं आहे त्यांना सॉल्व्ह करायला सोपा पडेल. ओके, तर याचं सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आन्सर मेन्शन करा.
प्रश्न तिसरा, पंचायत राजशी संबंधित भारतीय राज्यघटनेमध्ये कुठले कलम आहे, म्हणजे भारतीय राज्यघटनेतील कलम कोणते? 244, 243, 242 की 253? ओके, हे पण आपण केलेलं आहे. प्रश्न चौथा, ग्रामपंचायतींची सदस्य संख्या किती असते? हा क्वेश्चन आपण लेक्चर पहिल्यामध्ये बघितलाय, भाग 1 जो आपण बघितला पंचायत राजवरती त्याच्यामध्ये व्यवस्थित क्लिअर केलेला आहे हा. तर आता बघा कुणाकुणाला आठवत आहे व्यवस्थित, बट याचे आता आन्सर क्रॉस चेक करून मग खाली कमेंट नका मेन्शन करू. जे सध्या तुमच्या डोक्यामध्ये आन्सर येत आहे ते डायरेक्टली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. असा विचार करा की आपण एक्झामच देतोय. ओके, आणि प्रश्न पाचवा आहे आजचा की कोणत्या घटना दुरुस्तीने पंचायत राजला घटनात्मक दर्जा भेटलाय किंवा मिळालाय? तर 72वी घटना दुरुस्ती की 73वी की 75 की 79, हे चार ऑप्शन आहेत. याच्यापैकी एक आन्सर आहे, ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. तर मित्रांनो, या भागामध्ये तुमच्याशी एवढंच बोलायचं होतं. भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत व्यवस्थित अभ्यास करा. एक्झाम जवळ आली आहे त्या दृष्टिकोनातून अभ्यास करा आणि टाईम व्यवस्थित युटिलाइज करा. तसंच आता जे क्वेश्चन्स होते हे 5 जे तुम्हाला सराव म्हणून दिलेले आहेत, तर त्या पाचीच्या पाची क्वेश्चन्सचे एका कमेंटमध्ये तुम्ही असे 1 2 3 4 5 आणि त्याच्या पुढे प्रत्येकाचे आन्सर अशा फॉर्मॅटमध्ये एक कमेंट टाका. ओके, कारण हे क्वेश्चन सॉल्व्ह केल्यानंतर याच्यापैकी एखादा क्वेश्चन एक्झाममध्ये दिसला तर ऑलरेडी हा आपण इथून हाताखाली गेल्यामुळे तिथं सॉल्व्ह करायला जास्त वेळ पण लागणार नाही आणि पटकन सुचल. ओके, तर व्यवस्थित क्वेश्चन्सचे आन्सर द्या आणि टाईम पण व्यवस्थित युटिलाइज करून रोज अभ्यास करा. ओके, हे लेक्चर जर तुम्हाला आवडलं असेल तर प्लीज त्याला लाईक करा आणि काही कमेंट्स असतील, काही सजेशन्स असतील तरी पण खाली कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. मी प्रत्येक कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न करतोच, त्याच्यातूनच मला कळत राहतं की तुमच्यापर्यंत कुठले सब्जेक्ट्स आणायचे आहेत. ओके, तर या लेक्चरमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.